सदोतीस सदतीस, साडे सदतीस, अडतीस.
एकोणचाळीस.
एक कोणी कापरे, कोणी कापी जा, कोणी कापी जा. हा फरक निघाला ना तर आपण चार हजार रुपयाच कांदे विकू. साडे तेहतीस, साडे तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, साडे सदतीस, अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये.
छत्तीस. काय? सदोतीस. डबल ए.
डबल ए तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस.
चौतीस, पस्तीस, माना छत्तीसशे.
तुझे नाव राजे भाऊ. छत्तीसशे रुपये. एन एस कर रे. हा एकतीस, बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीसशे रुपये देऊ का रे? साडेतीन हजार. एन एस कर. अरे काय समज आहे?
पुढे चला ना.
साडे चौतीस, पस्तीस.
पस्तीस.
बरं कर रे आता एवढं. हा पस्तीसशे रुपये, सहा पस्तीसशे रुपये, सहा पस्तीसशे रुपये, साडे पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस, साडे पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस.
तुम्ही निवांत राहा, गाडी नाही लावायची काय, त्याला बोलून घेते, राहिलेलं टाकणार आहे. माना छत्तीस.
महाराज बोला रे बाबा. महाराज छत्तीस झाले.
सगळे.
छत्तीस. एम कर. हा बारा, पंधरा, अठरा, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस,
कांदे दिसले पाहिजे. पुढे चला ना राव.
सत्तावीस.
सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस.
कांदे दिसून द्याय ना बिटे.
तू तुझं बोलून घेतो रे. तेहतीस, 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 तेहतीस,
हे बघा ना इकडं. हे कोण असं खरं घेतो?
अहो तीन हजार.
सव्वा तीस, तीन हजार तेहतीस, तेहतीस,
व्यापारी हे करत जा राव थोडंसं.
बत्तीस.
बत्तीस, तेहतीस, सव्वा तेहतीसशे रुपये केमकर. सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस.
ए विकर रे.
कोणी कापरे?
अरे तू नंतर घे ना लिहून.
पावणे चौतीसशे रुपये, पावणे चौतीस, चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये एन एस कर.
चौतीस. पस्तीस. माना छत्तीस. करा छत्तीस.
छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, पावणे सदतीस,
ए, पुढं चला ना. कांदे घेऊ का नको घेऊ?
माणसं चौतीस.
सदतीस, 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 सव्वा सदतीस, साडे सदतीस, साडे सदतीसशे रुपये डबल ए.
महाराज.
हा छत्तीस, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये.
साडे. माना
साडे डबल ए करू का रे? सदतीस, डबल ए कर रे. हा तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस.
किती कोण आहे?
पस्तीस.
कसे महाराज बरं आहे का?
नाही नाही, कोणती फोडा
कांदे दिसले पाहिजे.
कोणी म्हणते? हा एकतीस, बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस,
फोडा. नाही नाही, एक कांद्यावर मारायचं, एक ह्याच्यावर मारायचं.
चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये. विजय बाबू पुढे बघ. सव्वा चौतीस, साडे साडेतीन हजार, साडेतीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये.
माना पस्तीस.
छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, डबल ए.
सव्वा. डबल ए.
हा बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, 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 साडे छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये डबल ए.
पस्तीस.
बरं आहे खाली आकाशात गोड बनतोय कोणी बापरे.
फोडून बघा. खालच्या फोडा.
तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस,
पन्नास गोण्यात पडता आउट करून टाकते. खालच्या गोण्या फोडा खालच्या.
पस्तीस, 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 सव्वा पस्तीस, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, डबल ए.
सव्वा. छत्तीस. अरे हे चाललंय. अहो याच्या
छत्तीस रुपये सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस साडे छत्तीसशे रुपये साडे चौतीस महाराज बघ रे साडे चौतीस पावणे पस्तीस साडेतीन हजार पस्तीस पस्तीस बरं आहे ना आवरेजच आहे आम्ही तुला नाही म्हणतो पस्तीस सव्वा पस्तीस साडे पस्तीसशे रुपये साडे पस्तीसशे रुपये केएम कार हा तीन हजार एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीस चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे चौतीसशे रुपये आहे म्हणून तसं नाही चौतीसशे रुपये सुभाष कोणी काम रे सुभाष काम लवकर बत्तीस महाराज बघ रे बत्तीस आहे थोडे एखादा अर्ध आहे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीसशे रुपये तेहतीसशे सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस साडे तेहतीस पावणे चौतीस चौतीस साडे चौतीस पावणे पस्तीस पस्तीस साडे पस्तीस छत्तीस छत्तीस सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस साडे छत्तीसशे रुपये राजू बोला भाऊ साडे छत्तीसशे रुपये डबल ए हा तीन हजार एकतीस बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस साडे तेहतीस पावणे चौतीस चौतीस साडे चौतीस साडेतीन हजार पस्तीस सव्वा पस्तीस आपले का रे सव्वा पस्तीस साडे पस्तीस केम कर रे आज दोन हजार तीन हजार एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीस साडे तेहतीस चौतीसशे रुपये एन एस कार तेहतीस साडे तेहतीस चौतीस साडे चौतीस साडे चौतीस पावणे पस्तीस साडेतीन हजार साडेतीन हजार रुपये साडेतीन हजार रुपये केम कर हा दोन हजार पंचवीसशे अठ्ठावीसशे सुभाष गुणी कापडे सव्वा पस्तीस छत्तीस सव्वा छत्तीसशे रुपये आर एस कर रे हा सव्वा छत्तीस साडे छत्तीस सदतीस सदतीसशे रुपये महाराज सदतीसशे रुपये सव्वा सदतीसशे रुपये डबल ए तीस छत्तीस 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 सव्वा छत्तीसशे रुपये आर एस कार हा सव्वा छत्तीस साडे छत्तीस गुणत रे साडे छत्तीस पावणे सदतीस पावणे सदतीस पाऊन तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस साडे तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस साडे छत्तीस पावणे सदतीस म्हणू का मान सदतीस सदतीसशे रुपये सदतीसशे रुपये डबल ए हा तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस साडे पस्तीस छत्तीस सव्वा छत्तीसशे रुपये सव्वा छत्तीसशे रुपये डबल ए हा तीन हजार एकतीस बत्तीस साडे बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस साडे तेहतीस पावणे चौतीस चौतीस साडेतीन हजार साडे छत्तीस सदतीस अडतीस अडतीस अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये डबल एकार आणि तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस सव्वा पस्तीस साडे पस्तीस छत्तीस इकडे बरे साडे पस्तीस पावणे छत्तीस छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस डबल ए तुम्हाला किती आहे कोणी जात्रे इकडून.
चार गोण्या. साडे आई शपथ आहे करंजी से. हा नाही नाही. चौतीस पस्तीस पाच छत्तीस दे त्याला तेहतीस. पावणे पाच चौतीस पी एम अहो साडे तेहतीस एम एम पुढे चला, पुढे चालणार आहे. छत्तीस सदतीस अहो साडे छत्तीस पस्तीस छत्तीस छत्तीसशे साडे छत्तीस तेहतीस.
हा बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, साडे छत्तीस, सदोतीस, सदोतीस झाले, सदोतीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे करू का?
अहो सदतीस.
आकार साडे सदतीस.
साडे सदोतीस, साडे सदोतीसशे रुपये. डबल ए. हा तीन हजार एकतीस बत्तीस बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस. हे बघ रे, हा तीन हजार एकतीस बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडेतीन हजार, साडेतीन हजार रुपये. रे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीसशे रुपये, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे. किती तुला बोला बत्तीस, बत्तीसशे रुपये.
ओ भैया, सदतीस.
एकूण एकोणीस रुपये, कोणी रे?
म्हणलं नाही माझे पुढचे.
हा पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, महाराज सदतीस,
बाजार ना पस्तीस
सदतीस झाले, सव्वा सदतीस. ऐसा हो गया क्या?
ऐसा हो गया.
सव्वा सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये.